आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यामध्ये जो आम संगमनेरचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, तरी काकडवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. तसेच पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करतो आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने अमोलभाऊ यांना जाहीर पाठिंबा देतो.
आज अमोल भाऊ, आमदार अमोल भाऊ खताळ हे मालपाणी लॉन्सला कार्यक्रमासाठी गेलते, ते उपस्थित झालते. त्या ठिकाणी कार्यक्रम आवरून ते अ, अ, दुसऱ्या कार्यक्रमाला जा जात असताना त्यांना अ, जो अ, जो हल्ला करणारी व्यक्ती आहे, त्यांना पहिला हातात हात घेतला आणि त्याच्यानंतर त्यांच्या जो हल्ला केला तो त्या गोष्टीचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो किंवा आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, काकडवाडीच्या किंवा मग अ, इतर अ, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या त्याचा जाहीर निषेध करतो. याचा प्रशासनानं किंवा आपला गृहमंत्री फडणवीस साहेबांनी याच्यावर जी कारवाई होईल ती अ, करावी असा व्यक्त व्यक्त करतो.
तिथून पुढं असा हल्ला होता कामा नये.
असा कोणत्याही कोणता आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कोणत्या वय असा हल्ला होऊ नये. कोणत्याही पक्षाचा असो, त्या व्यक्तीतलं त्या व्य- त्या आमदारा, खासदार हो किंवा अं, जे अ, अं, प्रशासक अ, व्यक्ती आहे त्यांच्यावर असा हल्ला होऊ नये ही अ, आमची सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने मा- मागणी.
प्रशासनिक पदावर.